मग सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या खूप खूप शुभेच्छा. ऐको काय करते?
रांगोळी काढते लावलात मी असं गोल.
हा, शीतलनं मला सगळं चांगलं सगळं लावलंय.
तू असं सांगणार ना सगळ्यांना काय पण उगाच बघ.
ऍक्टिंग बघितलं, ऍक्टिंग केवढी ऍक्टिंग.
आता काय बोलायचं, आपलाच नवरा आपलेच दात.
मित्रांनो, आम्ही प्रसादासाठी मगाशी शिरा बनवला, तुम्ही टेस्ट.
तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. तर आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
च्या खूप खूप शुभेच्छा.
तर आता आम्ही फ्रेश वगैरे म्हणजे सगळं झालंय आणि आता आम्ही देवाची पूजा करतो.
मला माहितीच असेल की आज सकाळी उठून पूजा वगैरे करायची असते किंवा म्हणजे सगळ्यांनाच माहिती असतं, माझं असं काही नवीन सांगत नाही. पण आज आम्ही देखील सकाळी लवकर उठलो, दोघे पण सकाळी लवकर उठलो, आम्ही फ्रेश वगैरे झालोय.
मस्त मस्त ड्रेस घातलाय.
आणि बघा आम्ही दोघांचा थोडासा लुक बघा, इथे पण बघा.
हा मी ड्रेस स्टिच करून घेतलाय. मला असं फुल स्लीव्ह आवडतं.
आम्ही सकाळी दोघे पण लवकर सकाळी उठलो आहे आणि फ्रेश वगैरे होऊन आम्ही असं मस्त कपडे वपडे घातलेत
मस्तपैकी देवाची गाणी लावली आहेत टीव्ही वरती
आणि आता आम्ही देवाची पूजा करू आणि मग पुढे तुम्हाला हा चला.
आणि तुम्हाला पण दाखवू. चला,
ऐको काय करते?
रांगोळी काढते.
ओ वाव,
काय
मस्त का?
कशी आली?
मस्त, एक नंबर, मस्त.
कलर कमी आहेत माझ्याकडे.
ठीक आहे.
कशी आली
मस्त, एक नंबर झाली.
दीप? मी कशी दिसते?
हा, मला तर तू खूपच छानच दिसतेस, नेहमीच छान दिसतेस सगळीकडे.
कसा दिसतोय ड्रेस? नाही पण आज सांग ना, हा ड्रेस घातलाय कसा दिसतोय?
ह्याच्यावर पण खूप छान दिसतेस. थांब आपण पडे जा. तर मित्रांनो तुम्हीच सांगा शीतल आज कशी दिसते.
हा बघ कसला घेर आहे. असं वाट, असं घे, असा म्हणजे दिसेल.
बस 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 बस, वाटत बघ असते कधी कोण सांगते ते.
दीप पण कसा दिसतोय, गोड गोड,
थांब असा एक फोटो काढ.
थोडासा चिडक. मस्तपैकी पूजा करून घेतोय.
सगळ्यात सगळी हा सगळी
सकाळीच देवारा देवारा पुसून घेतलाय. हा बोल रे, काय रे आता
हा पहिली मी सगळी देवाची भांडी व्यवस्थित घासून घेतली, स्वच्छ पाणी घातलं कलशमध्ये, सगळं देवांना वगैरे पुसून घेतलं, सगळं देवाला पूर्ण स्वच्छ केला.
घासून घेतलीत.
हा तुला मी तुला सांगतो ना, हा देवाला स्वच्छ केला, सगळं केला.
इथे बघ,
माझे तर पप्पा बघत असतील ना व्हिडिओ, म्हणतील लग्नाच्या आधी ना का देवाला म्हणजे देवाकडे फक्त असं पाय लांबून पाया पडायचा ना, देवाची बत्ती कधी ना काय कधीच नाही.
आणि आता
आणि आता लग्न झाल्यापासून नेहमी दर दिवशी बत्ती बित्ती लावतो, पूजा बिजा काय करतो देवाची.
मग काय चांगला चांगला बदल झाला की नाही?
हो नाही, पहिलं पण मी करायचो, फक्त असं की नेहमी नाही करायचो नेहमी. आणि गावाला असलं की पप्पा गायचे, त्याच्यावर मी काय खायचो.
ते सांग ना आता.
हां, त्याच्यानंतर मग आता आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो, जेव्हा आम्ही शीतल आणि मी जेव्हा दुसरीकडे राहायला शिफ्ट झालो तेव्हा मग मी सगळं स्वतः करायला लागलो. आणि मग मला शीतल म्हणजे शीतलने पण हे केलं खूप की नाही देवाची बत्ती करत जा, देवाचं नावास पण गायचं असतं किंवा काय.
पूजा पण करायची, सकाळी उठून पूजा करायची.
सगळं असं गोड.
शीतलनं मला सगळ्यात चांगल्या सवयी लावल्यात. माझ्याकडे पण पहिल्या चांगल्या सवयी होत्या, फक्त त्या फक्त नेहमी नाही करायचो, आता मी नेहमी करतो.
अरे चांगलाच आहेस रे बाबा. हा तेच, आता लग्न झाल्यावर तर नेहमी करतो, हाच फरक आहे. देवावरची श्रद्धा तेव्हा तुझी तेव्हा पण होती आणि आत्ता पण आहे. चला की आम्ही काल फुलं घेऊन आलेलो, तिथे ठेवते. दीप हा हार देवाऱ्याला घालायचा. हा नॉर्मल आवाज जात नाही तर कॉपीराईट लागेल.
ए आवाज आलाच नाही पाहिजे गाणं, थोडंसं वाजलं तर AI असतो ना, AI.
पटा पूजा करा नामस्मरण करून. आणि ही स्वामींची मूर्ती. हार घातलाय आता मस्तपैकी आम्ही, असा हार घातलाय. प्रसन्न वाटतं ना देवाची पूजा केल्यावर, खूप छान वाटतं.
किती प्रसन्न वाटतं.
दीपू तुला पण लावतो नैवेद्य म्हणून. नंतर मग आपण शिरा बनवणार आहे. तर मित्रांनो आता आमची पूजा वगैरे झाली आहे. हे बघ दीपकला मी कुंकू लावलाय, मी पण असं कुंकू लावलंय, छान वाटतं ना दीप? दीपकला तर भूक लागली आहे. म्हणजे आम्ही उपवास नाही पकडलाय, पण पूजा होईपर्यंत काय खाल्लं नाही आहे. तर आता आम्ही चहा वगैरे पिऊ आणि prasadacha shira पण बनवायचा आहे. आणि आज भात खायचा नसतो असं म्हणतात, म्हणजे माझी आजी सांगते की आज भात खायचा नसतो, तर आज आम्ही चपाती बनवणार आहे, चपाती आणि भाजी. चला आता आपण शिरा बनवताना भेटू आणि चहा पिऊया. पहिले पहिले चहा प्यायचा ना, नंतर शिरा बनवायचा. दीपकला खूप भूक लागली. चला आपल्या कमेंट येतात की दीपक तर तू डोकं बिकं कापते, पण हे कळत नाही की हा स्वतःचं डोकं स्वतःच कापतो, माझं पण स्वतःच कापतो.
नाही.
तिथे लांब ट्राय पडला.
जा जा, तू तिकडे जा.
दोघं पण.
आणि मी कशाला पाहिजे उगाच?
तूच बोललास, तूच बोललास, लोकांना वाटतं तुम्हीच करते सगळं काम बसून असं.
नाही, आज तू शिरा तूच करते.
नाही नाही, आपण दोघं.
बघा, शांत मुलीच्या पाठी कोण आहे ते बघा. कसं केलं तुम्ही शूट करायला, मी तेव्हा नसतो.
<laughs> तू असं सांगणार ना सगळ्यांना काय पण उगाच पकवणार.
काय पण.
घाबरली ना खरंच, मला माहिती होतं तरी पण घाबरली.
माझ्या अजून पण घाबरली. चल पटकन पटकन बनव.
तर मित्रांनो पुन्हा आता आम्ही आलोय किचन मध्ये आणि आज आम्ही काय बनवणार आहे दी?
तर
पूजा वर्चा केलीस ना?
पूजा केली. अच्छा, अजून कोण?
तुला ना मुलीचं नाव दिसत,
<laughs>
सांग ना यार
हा, काय बनवणार आपण? तू सांग काय बनवणार?
काय बनवणार आहे, तुला लक्षात पाहिजे. आपण नैवेद्यासाठी काय बनवणार बोललो मग अशी
उपवासाचा शिरा.
prasadacha shira.
Okay, prasadacha shira.
उगाच नाही मार खात माझ्याकडून. हा
हो, चल बनव, चल पटकन बनव.
चल, तुझ्या ताकदीचा वापर करून तुझ्या ताकदीचा वापर करून तुझ्या ताकदी, अरे नीट हो ना ते.
आता मी पकडतो, मी थांबलो
ऐक ना, तुझ्या ताकदीचा वापर करून आज आपण बनवणार आहोत, कुटणार आहोत. ते कुठलेच ते कुटायचे काम आहे. दीप, तू कधी शिरा बनवलायस?
नाही.
शिरा बनवताना बघितलायस?
हो,
मग आता सांग पहिलं काय टाकायचं?
पहिले तूप.
ओके, तू सांगशील तसं. पहिलं तू.
पहिले रवा भाजलेला असेल तर मग
नाही रे, बरोबर आहे, कशाला कन्फ्युज.
नाही, काही लोक भाजून ठेवतात, आधीच भाजून ठेवतात.
मस्करी नाही दी.
तुम्हाला दाखव ना, असं बोल.
मी शीतल परब, कॅमेरामॅन दीपक सावंत सोबत करूया शिरा. दीपने कुठलाय बघा, कसं कुठलंय ते बघा, कसं कुठलंय.
तर रवा टाकून घेतला याच्यामध्ये. अजून टाकू का दीप थोडासा?
चालेल, टाक.
तुला आवडतो ना? ड्रायफ्रुट्स थोडे वरून टाकूया, थोडे असे टाकूया, बॅलन्स
तू बोलशील तसं.
टाकले त्याच्यामध्ये ऍड करू. केळं असेल ना केळं, तर केळं टाकायचं. आता दूध आणि पाणी ऍड केलंय. साखर ऍड करायची, जसं आपल्याला गोड पाहिजे.
चवीनुसार.
चवीनुसार मीठ असतं,
हा हा
चवीनुसार मीठ, गोडीनुसार.
हा,
जमलंय का?
जमतंय. सुगंध तर चांगला आहे.
ओ my God, सुगंध बोलायला शिकला पोरगा.
हो, ह्याचा अन्नाचा वास नसतो कधी, सुगंध असतो.
हो
कपड्यांचा, घामाचा वास असतो.
वास. हे बघ ड्रायफ्रुट्स टाकले आता.
अगरबत्तीचा पण सुगंध असतो.
तू कुठलेली अशी काय सांग,
वेलची.
वेलची बोल. आता वेलची मध्ये भेटली ना तर ओरडू नकोस माझ्यावर, तूच कुठली आहेस म्हणून तुझ्याकडे दिलेला. कैसा लगा?
हा
नैवेद्य रेडी आहे.
हा, ऍक्टिंग म्हटलं, ऍक्टिंग केवढी ऍक्टिंग.
हे बघ छान दिसतोय ना एकदम गोड गोड. चला आता हा तुम्ही आता स्वस्तिक काढून घ्या आणि मग प्रसाद दाखवा देवाला.
किती गोड बोलतेस ग शीतल, कॅमेरा चालू असला की. आता नाही मित्रांनो, ह्याचा रिप्लाय आता नाही.
ओम श्री गुरु.
बाबा मी काय बोलू शकत नाही, कारण एडिटर पण तोच आहे. एडिट म्हणजे आमच्या यूट्यूब चॅनलचा एडिटर हाच आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही की हा जो शॉर्ट मी घेतला आहे शीतलचा, तो कशी शीतल बोलली तसं तुम्ही मला पण सांगा की मी कसा दिसतो ते या लुकमध्ये.
ही ही बघ, नीट बघ.
असं नॉर्मल मी कसा दिसतोय, छान दिसतो, कसा दिसतो, नॉर्मल नॉर्मल दिसतो, छान दिसतो, मला पण कमेंट देत.
की मी कसा दिसतो.
मला पण द्या दीदी.
शीतलला पण द्या आणि मला पण द्या, दोघांना पण कमेंट द्या की आम्ही दोघे कसे दिसतो किंवा काय आहे, कसं छान दिसतो का.
आणि व्हिडिओ पूर्ण बघा,
काय
व्हिडिओ पूर्ण बघा सगळ्या लोकांनी.
हे बघा माझी बायको आणि तिने बनवलेलं जेवण कसं घेऊन बसले बघा हातात, आणि तिला टेस्ट करून मला सांगायचं कसं झालंय ते.
टेस्ट. ओके,
तसं तर नेहमी छानच जेवण होतं, मला काय त्याच्यामध्ये काय वादत नाही, पण तरी पण तिला नेहमी प्रत्येक जेवणाच्या नंतर तिला सांगायचं असतं की जेवण होतं.
भूक लागली तर मग मला अजून काहीतरी बनवावंसं वाटतं. जो माणूस मला सांगतो की तुझं जेवण छान झालं तर मग त्याच्यासाठी मी बनवते. आणि मी दीपला इथे सांगितलं की कांदा काप. आता छोलेसोबत कांदा कसा कापतात हो मंडळी? हा बारीक कापतात ना. तर हे बघा, हे बघा, आता मग काय बनवलेलं मग अशी बघितलेलंच ना.
तुम्हाला असं सांगितलं नाही छोलेसोबत पाहिजे म्हणून.
आणि हे बघा असा कांदा कापलाय. चल आता काय बोलायचं, आपलाच नवरा आपलेच दादर.
किती सेवा म्हणायची बघा. मी पकडणार ताट आणि हा खाणार. कायचं तोंड, माझ्या नवऱ्याचं तोंड बघा. लगेच आता हा थांब, चला. छान दिसतोय रे आज तू.
Thank you. आता काय
आता काय करणार, काय चुकून दिसत, चुकून छान दिसतोय असं बोलत.
छान दिसतं तुम्ही, काय कुठे जाऊ तुम्ही, तुम्ही जाऊ पण शकत नाही. एक नंबर.
खरंच
तिला शिकवलं ना कसं जेवण करायचं तेव्हापासून ती म्हणजे पहिले जेवण बनवायची, पण जेव्हापासून मी तिला शिकवलं ना तेव्हापासून ती विषयच नाही.
मार खाशील आता की मला शिकवलं. आला मोठा, चल मला बरं वाटलं पाहिजे. माझे केस ओली आहेत त्यामुळे मी सोडली तर, नाही तर मगापासून मी बांधलेली. हा ना दीप? एक नंबर झालं.
बघितलं मी शिकवल्याचा फायदा. आता तुला मी नवीन नवीन रेसिपी शिकवत जाईल, करत जा.
ठीक आहे मित्रांनो, आता मी सगळं जेवतो आणि तुम्हाला भेटतो. बघू काय करतोय दिवसभरात. चला ठीक आहे.
चला बाय.
आवाज. मित्रांनो, आम्ही प्रसादासाठी मगाशी शिरा बनवला, तो मी टेस्ट करून सांगते कसं झालंय.
मस्त टेस्टी झालाय दीप, एक घास खाऊन बघ ना. म्हणून तुम्ही पण खा. मग सांग कसं.
मस्त गोड आहे.
तुला एवढाच गोड आवडतो ना? तर मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय. भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये. हा,
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
आणि पुन्हा एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
बाय.
बाय.